KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
अनुदानाचा वाढीव टप्पा देण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेणार असल्याची माहिती राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर यांनी विना अनुदानित शाळा कृती समितीच्या शिष्टमंडळास दिली. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना पुढील अनुदानाचा वाढीव टप्पा मिळावा यासाठी विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने 27 जून पासून मुंबई येथील आझाद मैदानात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले होते. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी या आंदोलनाची दखल घेतली व शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, विना अनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाशी चर्चा केली. याबाबत माहिती देताना शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे म्हणाले,
आत्ताच आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनातील सगळे पदाधिकारी डेलिगेशनसाठी आले होते. शिक्षण मंत्री आदरणीय दीपकजी केसरकर साहेब यांची भेट त्यांनी घेतलेली आहे आणि केसरकर साहेबांनी सगळ्यांना आश्वासित केलं आहे की टप्पा वाढ असेल, अघोषित शाळा असेल आणि अनुदानाच्या संदर्भातल्या काही अडीअडचणी असतील त्याकरताची जी फाईल आहे ती फाईल तयार करून पुढे पाठवलेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये येणारी जी कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटमध्ये हा विषय मार्गी लावतो असं केसरकर साहेबांनी या ठिकाणी डेलिगेशनला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे अनुदानाच्या संदर्भात जे जे राज्यातील शिक्षक वर्ग चिंतित होते ती चिंता आता त्यांची मिटलेली आहे. या ठिकाणी जगदाळे सर असतील, जामनिक सर असतील, डावरे सर आहेत, रंगारे सर आहेत, रहाटे काका आहेत, हे सर्वजण अनेक दिवसापासून यासाठी प्रयत्न करत होते आणि मी स्वतः गेल्या 15 ते 20 दिवसापासून CM साहेब, DCM साहेब, शिक्षण मंत्री महोदय यांच्या भेटी घेत होतो. अखेर आज त्याला यश आल्याचं या ठिकाणी बोलायला हरकत नाही. येणाऱ्या आठवड्यामध्ये सगळ्यांना टप्पा वाढ मिळेल आणि अनुदानाच्या संदर्भातल्या ज्या अडचणी असतील त्या सुटतील असा ठाम विश्वास या ठिकाणी वाटतो.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.